चला, समोर देवाचा दिवा छान चालू आहे. फॅन जोरात चालू आहे तरी दिवा विजत नाही बरं का. हा छान आहे एकदम मस्त. आणि टपात आहे ना दळण केलं आहे गव्हाचं. वारकरी भवनमध्ये छान भजन चालू आहे. हॅलो, हाय, चला सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आज व्हिडिओ आपला 8ला सुरू होतो आहे. तर 2 दिवस झाले गाड्याची तयारी चालू आहे आपल्या हॉटेलची. हॉटेल बंद होतं 2 ते 2.5 महिन्यापासून. तर काल धुवायला गेलो होतो, आज पण थोडं आवरायचं होतं, सकाळी तिकडं जाऊन आलो. तर आज मी डोक्याला छान तेल लावलं आहे आणि खरं आहे, तेल लावलं पाहिजे केसांना, शांतता वाटते आणि डोळ्यांना पण छान वाटतं. नाही तर असं झाकझुक झाकझुक होत होते डोळे. तर आता तेल लावलं आहे, भरपूर लावलं आहे. आपण लावलं तरच आपल्या मुली लावतील, तर लावायला पाहिजे तेल. तेलाने शांतता असते डोक्याला आपल्या. काहीतरी रिंग लाईटीशी करतोय. काय करतोय? हळू रे, खाली बॅग बघ, हे बघ. तर बघा, अभ्यास केला आहे आणि सर्व जिथले वस्तू तिथंच ठेवली. हळू. तर चला, वारकरी भवनमध्ये छान भजन चालू आहे, आवाज येतोय. तुम्हाला पण दाखवली थोडी क्लिप. जेव्हापासून वारकरी भवन झालं, विठ्ठलाचं छान मंदिर झालं, तर छान असे कीर्तनं भजनं छान ऐकायला येतात ना. असं देवाचं थोडंफार कानावर पडलेलंच छान असतं, चांगलं असतं. आपल्याला जर नाही शक्य झालं तर निदान कानावर तरी पडतं ना. याचा बघा काय उद्योग चालला आहे. आज मस्त गुरुवार आहे. आज मिस्टर आणि मोठा मुलगा गेले बाजारला. आज शहाचा बाजार आहे आमच्या इथला. तर चला म्हटलं आज कढी भजे, नॉर्मल स्वयंपाक. आम्ही नेपाळची ट्रिप केली, 2 महिने झाले आपल्या घरात नॉनव्हेज नाही आहे. तर बघू आता, पण आता आषाढ महिना पण लागणार आहे, त्यामुळे आषाढ महिन्यात काही खाल्ल्या जात नाही. तर बघू आता एखाद दिवशी 2-5 तारखेला अमावस्या आहे शुक्रवारी, जमलं तर एखादी रेसिपी देईल शुक्रवारी. मग शनिवारीपासून बंद होतील आपल्या नॉनव्हेज, तर डायरेक्ट दिवाळीलाच चालू होईल. कारण श्रावण, आषाढ आणि भाद्रपद महिना नाही, मग म्हणजे 4 महिने खातीच नाही मग आम्ही. तर चला आता बघू किचनमध्ये आज भज्याची रेसिपी, कढीची आणि भज्याची रेसिपी म्हटलं शेअर करावा तुमच्याशी.
तर चला इथे दही. तर चला इथे हिरव्या मिरच्या घेतल्या आहे मी, धुवून घ्यायच्या. पावसाळा असला की घाण असते मिरच्यांना. तर बघा अशी बारीक घाण असते. इथं घेतला आहे मी लसूण, थोडा दळून पण टाकणार आहे आणि एक दोन पाकळी ना ठेसून पण टाकणार आहे. चला आता मी मिक्सर करून घेऊ. तर चला इथं कढई ठेवली आहे. आता आपण कढईची फोडणीची तयारी करू. तेल. तर आज माझे जिरे संपले आणि एक पुडी आहे बरं का किराण्यात कुठेतरी डब्यात, पण सापडू नाही राहिली. लसूण, ठेचलेला लसूण, मोहरी, कढीपत्ता हे ना असं दळून घेतलं मी. हा मसाला तर आता एवढा काही आपण घेणार नाही बरं का, थोडा घेते मी कारण मिरच्या तिखट आहे. छान याचा कच्चेपणा कमी होईपर्यंत आपण आहे ना दही आणि थोडं बेसन मिक्सरला फिरून घेऊ. चला हे छान होतं आहे फोडणी, तोपर्यंत आपण दही आणि हे दळून घेऊ. इथं घेतलं आहे दही आणि बेसन, मिक्सरला फिरून घेऊ. बघा असं प्लेन झालं का छान कढी येते, प्लेन येते एकदम. तोपर्यंत फोडणी छान फ्राय झाली. हळद, घरची हळद आहे बरं का, मी थोडी वापरते कारण खूप स्ट्रॉंग येते. चला फोडणी छान झाली. बेसन आणि दही छान टाकून घ्यायचं. तुम्हाला पातळ घट्ट कशी हवी तशी करून घ्यायची. बघा कढीचा कलर छान आला. कढी छान होईल. आता आपण भज्यांची तयारी करू. तर कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ, तुम्हाला हवी असेल तर साखर टाका किंवा गूळ टाका, पण आता घरात आवडत नाही बरं का आंबट आंबट छान. ते छान उकळून देऊ. उकळली का अजिबात फुटत नाही किंवा अशी वेगळी पण वाटत नाही बरं का. त्यासाठी ना मस्त मिक्सरला बेसन आणि दही एकत्र दळून घ्यायचं, मिक्सर करून घ्यायचं. आता आपण भज्यांची तयारी करू. तर बघा कढई छान उकळली आणि अजिबात फुटली नाही, अशी प्लेन छान वाटते.
चला आता कढी झाली, आपण बेसन आणि ते मिक्स करून भजे करून घेऊ गरम गरम. इकडे भज्यांसाठी हिरव्या मिरच्या, लसूण, इकडं मिक्सरचं भांडं. चला आता दळून घेऊ भज्यांसाठी. तर चला इथं सम्राटचं पीठ आहे भज्यांसाठी. तर इथं ओवा आहे, चोळून घ्यायचं हातावर छान. टाकून घेतला, आता मीठ टाकू, मीठ. चला हे वाटण टाकू आता. मी हळद नाही वापरत या भज्यांना बरं का, म्हणजे कुठल्याच भज्यांना वापरत नाही हळद. चला असं मिक्स केलं, खायचा सोडा टाकू, थोडं मिक्स करू. तर चला बघा अशी कढी झालेली आहे छान. इथं ठेवली कढई, कढईत तेल. आता भजे करून घेऊ आपण. तर चला असे भजे छान करून घ्यायचे आणि प्लेन करायचे भजे, त्यात कांदा किंवा काही बटाटा वगैरे काही वापरायचा नाही. कढीबरोबर हेच भजे छान लागतात. चला असे छान भजे झाले, भरपूर फुगले, कमी तेलकट. तर चला असा आवाज येतोय छान. तर चला आपले भजे झाले छान, मस्त झाले. तर बघा तेलकट नाही, काही नाही, मस्त करून बघा, आवडले तर. फक्त हिरवी मिरची लसूण जास्त वापरायचा. इकडं कढी पण रेडी आहे. तर चला आता या जेवायला. आणि बघा एवढी छान घट्ट झाली. तर चला इकडं कढी बघा एवढी घट्ट झाली बरं का, आधी असं वाटलं पातळ, काही नाही. चला इकडं कढी छान झाली आहे. इकडं पोळ्या, इकडं भात, इकडं भजे. चला या जेवायला. इथं सिमला मिरची भरून केलेली आहे. इथं भजे, पोळी, तर कढी, भजे. तर या जेवायला. आराध्य बसलाय समोर, घे ना आवर ना. चला इकडं मालिका चालू आहे. नवळे नव.